Dhanu rashi, आज तुम्हाला काहीतरी जाणवतंय का? हवा जड झाली आहे, वातावरण शांत आहे आणि मनात एक अनामिक बेचैनी उठली आहे. हा योगायोग नाही. आजची रात्र साधी नाही. आज आकाशाच्या पलीकडे काहीतरी घडतंय ज्याचं स्पंदन थेट तुमच्या राशीवर परिणाम करणार आहे. देवाने सुद्धा न थांबवता येईल असं हे ऊर्जेचं वादळ आज आतापासून या क्षणी या ब्रह्मांडाची शक्ती तुमच्याकडे पाहत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही अनुभवलेला ताण, संघर्ष आणि एक गूढ शांतता आता फुटून बाहेर पडणार आहे. हे वादळ तुम्हाला तोडायला नाही तर जागं करायला आलं आहे. ग्रह आणि तारे एक अनोख्या योगात आले आहेत. शनी, गुरु आणि चंद्र यांचा संयोग आज धनुराशीच्या भविष्याला हलवणार आहेत. हा योग तुम्हाला परीक्षा घेईल, तुमच्या संयमाची, विश्वासाची आणि नशिबाची. ब्रह्मांडात ऊर्जा हलते आणि तिचा प्रवाह थेट तुमच्या आत्म्याकडे वळलाय. आज मध्यरात्री जेव्हा जग झोपलेलं असेल तेव्हा तुमचं नशीब जागं होणार आहे. धनुराशी, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी. आणि चला तर मग सुरुवात करूया. धनुराशी म्हणजे ज्योत, साहस आणि सत्याचा शोध. पण आजची रात्र त्या सत्याला हादरवणारी आहे, कारण हे वादळ बाहेरून नाही तर आतून उठणार आहे. तुमच्या मनात दडलेलं जे काही आहे, भीती, पश्चाताप, जुन्या आठवणी, हरवलेलं प्रेम, सगळं या ऊर्जेच्या लहरींनी वर येईल. ही रात्र मन शुद्ध करण्याची, कर्म शुद्ध करण्याची आहे. प्राचीन भविष्यवाण्यानुसार जेव्हा धनुराशीवर गुरु आणि शनी एकाच वेळी प्रभाव टाकतात तेव्हा जीवनात नवीन अध्याय सुरू होतो. पण आधी येतो एक भयंकर परिवर्तनाचं वादळ. त्या वादळाचं आगमन आज आहे. घड्याळ 12 वाजेल आणि ब्रह्मांडाचे दरवाजे उघडतील. तुमचं जुनं नशीब संपेल आणि नवीन कर्म सुरू होईल. म्हणून सावधान राहा. जर तुम्हाला आज अचानक बेचैनी वाटली, घरात काही वस्तू आपोआप हलल्या किंवा मनात जुन्या आठवणी जाग्या झाल्या तर समजा वादळ तुमच्यापर्यंत आलं आहे. ही रात्र तुम्हाला घाबरवायला नाही तर तुम्हाला स्वतःच्या शक्तीची आठवण करून द्यायला आली आहे. धनुराशी, तुमचं नशीब पुन्हा लिहिलं जाणार आहे. ही रात्र तुम्हाला तोडणार पण त्याचवेळी घडवणारही आहे. सत्य, विश्वास आणि धैर्य ही तीन गोष्टी तुम्हाला वाचवतील, कारण हे वादळ देवाचं नाही, हे वादळ आहे तुमच्या कर्मांचं. मग तयार आहात का तुम्ही त्या क्षणासाठी जेव्हा वेळ थांबेल आणि नशीब जागं होईल? आज रात्री 12 वाजता ब्रह्मांड बोलेल आणि धनुराशीचं नशीब बदलेल. सावधान राहा, कारण हे वादळ अज्ञात आहे, देवही थांबू शकणार नाहीत. आता संकेत सुरू होण्याचे चिन्ह आहेत. धनुराशी, वादळ कधीच अचानक येत नाही. ते येण्याआधी काही संकेत देतं आणि ते संकेत तुम्हाला मागच्या काही दिवसात नक्कीच जाणवले असतील. तुमच्या आयुष्यात काहीतरी बदलतंय, पण नेमकं काय हे कळत नाही. कधी अनोळखी लोक अचानक संपर्क साधत असतात, कधी जुने नाते परत उघडतात आणि कधी विनाकारण मन अस्वस्थ होतं. ही अस्वस्थता म्हणजे ब्रह्मांडाचं निमंत्रण. ते सांगतंय तयार राहा, काहीतरी मोठं घडणार आहे. गेल्या काही आठवड्यांपासून तुम्हाला झोप लागत नाही, डोक्यात विचारांचं वादळ उडतं आणि काही क्षण तुम्हाला स्वतःच ओळखू येत नाहीत.
धनु राशीवर सध्या गुरु आणि शनीचा संयुक्त प्रभाव आहे. यामुळे तुम्ही आत्मबदलाच्या दारावर उभे आहात. ही स्थिती तुम्हाला दोन मार्ग दाखवते, एक जुने जीवन सोडून पुढे जाण्याचा आणि दुसरा जुन्या भीतीत अडकून राहण्याचा. तुम्हाला कदाचित लक्षात येतंय, एखादं नातं हळूहळू संपतंय किंवा एखादं स्वप्न पुन्हा जिवंत होतंय. हे योगायोग नाहीत, ही ती पहिली चेतावणी आहे की वादळ जवळ आलं आहे. प्रत्येक धनुराशीचा जातक सध्या एक अदृश्य कसोटीच्या काळातून जातोय. कधी अचानक मन खिन्न होतं, कधी काही क्षणात आत्मविश्वास वाढतो. ही भावनिक लाट म्हणजे ब्रह्मांडाचा सिग्नल आहे. कधी तुमचं लक्ष गेले का की तुम्ही नेहमीपेक्षा जास्त संवेदनशील झालात? कुणाचं दुःख खोलवर भिडतं, कुणाचं खोटं लगेच समजतं. हे काहीतरी मोठं घडण्याचं संकेत आहे. या वादळापूर्वी धनुराशीचे लोक अत्यंत जागरूक आणि आध्यात्मिक होतात. आकाशाकडे पाहताना जणू काहीतरी बोलतंय असं वाटतं. ते म्हणजे तुमच्या आत्म्याचा आवाज. पण लक्षात ठेवा, हे संकेत घाबरवणारे नाहीत, ते तुम्हाला सावधान करायला आले आहेत. कारण वादळ जवळ आलं की सगळं आधी थांबतं, शांत होतं आणि मग एक प्रचंड बदल घडतो. धनुराशी, जर तुम्हाला मागच्या काही दिवसात अनपेक्षित फोन आले, जुने फोटो हातात पडले किंवा एखादं अधुरं स्वप्न पुन्हा आठवलं, तर समजा ही त्या वादळाची पहिली लाट आहे. ही रात्र तुम्हाला परीक्षा घेईल, पण त्या संकेताने तुम्हाला आधीच तयार केलं आहे. तुमच्यात शक्ती आहे, फक्त ती ओळखा. कारण जेव्हा ब्रह्मांड संकेत देतं तेव्हा ते शिक्षा नाही, चेतावणी असते. आणि धनुराशी ही राशी जी वादळाला घाबरत नाही, ती त्याचं स्वागत करते. पुढच्या क्षणी हे वादळ खऱ्या रूपात प्रगट होणार आहे. तेव्हा काय घडेल, काय बदल होणार आहे तुमच्या आयुष्यात? भाग दुसऱ्यामध्ये मध्यरात्री घडणारा क्षण, त्या अद्भुत घटनेचा उलगडा होईल. धनुराशी, घड्याळाचे काटे हळूहळू जवळ येतात. एक मिनिट उरलंय. घरात सगळं शांत आहे, फक्त हवा स्थिर नाही, ती हलतीये, जणू काहीतरी अदृश्य फिरतंय आसपास. आणि मग 12 वाजतात. घड्याळाचा आवाज थांबतो. क्षणभरासाठी वेळच जणू थांबते. धनुराशी, हा क्षण आहे जेव्हा ब्रह्मांडाचं अज्ञात वादळ सुरू होतं. ते वादळ बाहेरचं नाही, ते तुमच्या मनात, आत्म्यात आणि आयुष्यात घडतंय. पहिल्यांदा जाणवतं एक विचित्र थंडी, जणू कोणीतरी तुमच्या खांद्यावर हात ठेवतोय, पण आजूबाजूला कोणी नाही. तुमच्या घरात एक क्षणभर हलका प्रकाश पसरतो आणि लगेच अदृश्य होतो. त्या क्षणी अनेक धनुराशीच्या जातकांना स्वप्नासारखा अनुभव होतो. डोळे मिटले तरी दिवसात जुने चेहरे, अर्धवट आठवणी, अपूर्ण नाती. हे वादळ त्या सगळ्या आठवणींना वर आणतं ज्या वर्षानुवर्षे तुम्ही मनात दडवून ठेवल्यात. कारण आता ब्रह्मांड ठरवतंय, सत्य लपवायचं नाही, उघडायचं आहे. या क्षणी तुमच्या राशीवर गुरुची दिव्य ऊर्जा आणि शनीची परीक्षणात्मक शक्ती सक्रिय होते. या दोन ग्रहांचा संगम म्हणजे आत्मप्रकाश आणि सत्याचा संघर्ष.
गुरु म्हणतो सोडून दे, माफ कर आणि पुढे जा. पण शनी म्हणतो तू चुकलास आणि आता शिकायची वेळ आली आहे. आणि म्हणून धनुराशीच्या जातकांना या क्षणी एक द्वंद्व जाणवतं, रडावं की हसावं, थांबावं की धावावं. कधी तुम्हाला वाटतं कुणीतरी पाहतंय, कधी मनात एक आवाज येतो, उठ, तुझा काळ सुरू झालाय. हे फक्त कल्पना नाही, हा तो क्षण आहे जिथे तुमचं नशीब तुमच्याशी बोलतंय. आकाशात ग्रहांचं कंपन आणि पृथ्वीवर ऊर्जा यांचा संगम तुमच्या चेतनेला जागं करतोय. मध्यरात्री 12 ते 12:15 ही वेळ सर्वात शक्तिशाली आहे. या 15 मिनिटात धनुराशीच्या नशिबाचा मार्ग बदलतो. ज्यांनी चुकीच्या मार्गावर पावलं टाकली आहेत त्यांच्या आयुष्यात अचानक थरकाप आणणारी घटना घडू शकते आणि ज्यांनी मनापासून चांगलं केलंय त्यांच्यासाठी ही रात्र नवं दार उघडते, यशाचं, प्रेमाचं आणि आत्मप्रकाशाचं. या क्षणी काहींना अचानक अश्रू येतात, काहींना अंतर्मनातून शांतता मिळते, तर काहींना जुनं ओझं उतरवल्यासारखं वाटतं. हे सगळं म्हणजे वादळाची ऊर्जात्मक क्रिया आहे. ही ऊर्जा जुनं तोडते आणि नवीन घडवते. हीच ऊर्जा धनुराशीच्या नव्या काळाचा जन्म देते. पण लक्षात ठेवा, ही वेळ तुम्हाला तोडायची नाही तर जागं करायची आहे. या वादळाचं उद्दिष्ट आहे तुमच्या आतल्या झोपलेल्या शक्तीला हलवणं. कारण प्रत्येक धनुराशीचा जातक हा धनुर्धारी योद्धा आहे, ज्याचं अस्त्र आहे विश्वास आणि लक्ष आहे सत्य. म्हणून जर आज रात्री तुम्हाला बेचैनी वाटली किंवा हवेत काहीतरी बदल जाणवलं तर घाबरू नका. समजा तुमचं वादळ सुरू झालं आहे. वादळ हे तुमचं भविष्य बदलणार आहे. वादळ जे तुमचा आत्मा शुद्ध करणार आहे. वादळ जे सांगतंय नवीन काळ आलाय आणि आता या वादळामागचं ब्रह्मांडीय रहस्य उलगडणार आहे. काय कारण आहे या बदलाचं? कोणता ग्रह ही प्रक्रिया चालवतोय? धनुराशी यामागचं ब्रह्मांडीय रहस्य म्हणजे धनुराशी कधी विचार केला आहे का, हे वादळ का येतंय? का आजच या रात्री आणि का फक्त काही राशींवरच याचा परिणाम होतोय? याचं उत्तर आहे ब्रह्मांडाचा गूढ संयोग. आकाशात सध्या घडतंय काहीतरी विलक्षण. गुरु तुमचा अधिपती ग्रह आणि शनी एकाच वेळी कर्मवृत्तात उभे आहेत. याला ज्योतिषशास्त्रात म्हणतात सत्य आणि कर्माचा संगम. जेव्हा गुरु आणि ज्ञान शनी कर्म एकत्र येतात तेव्हा ब्रह्मांडात निर्माण होते एक शक्तिशाली ऊर्जा जी प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्माचं फळ दाखवते. धनुराशीवर या ऊर्जेचा परिणाम म्हणजे जुनी कर्म आता जागं होणार आहेत. तुम्ही जे चांगलं किंवा वाईट पेरलंय ते आता उगवणार आहे आणि तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. म्हणूनच काही धनुराशीच्या जातकांना अचानक अवसर आणि यश मिळणार आहे, तर काहींना कठोर परीक्षा आणि आव्हानं. या ब्रह्मांडीय वादळात फक्त गुरु शनीचं नाही तर चंद्र आणि राहू सुद्धा एक महत्त्वाचा भाग बजावतात. चंद्र म्हणजे भावना, स्मृती आणि आतला जग. तो सध्या तुमच्या भवभावात म्हणजे तुमचं मन आध्यात्मिक ऊर्जेने भरलेलं आहे. या रात्री तुम्हाला तुमचं मन फार खोल वाटेल, जणू काहीतरी हरवलंय पण त्याचवेळी काहीतरी सापडणार आहे. राहू जो भ्रम आणि भ्रमनिरास निर्माण करतो तो सध्या सत्य आणि असत्य यांच्यातील पडदा पातळ करत आहे. म्हणूनच आजच्या वादळात अनेक धनुराशींना खोटं नातं उघडकीस येणं, मित्रांचा विश्वासघात करणं किंवा एखादं गुपित अचानक समोर येणं अशा घटना घडू शकतात, पण हे घडणं म्हणजे नशिबाचं संकट नाही, ते आहे शुद्धीकरण. या सगळ्या ग्रहांची एकत्रित ऊर्जा एकच गोष्ट सांगते, धनुराशी, आता तुम्हाला जुनं सोडून पुढं जायचं आहे. गुरु सांगतो तुझं सत्य ओळख, शनी सांगतो तुझं कर्म स्वीकार, चंद्र सांगतो मन शुद्ध कर, राहू सांगतो भ्रमातून बाहेर ये. आणि हे चारही संदेश एका क्षणी तुमच्या आत्म्याशी जोडलेच आहेत. आज मध्यरात्रीच्या वादळात हे वादळ म्हणजे रिसेट बटन, तुमचं जीवन नव्याने लिहिण्यासाठी ब्रह्मांडाने तयार केलेला क्षण. पण त्यासाठी आधी आवश्यक आहे जुनं तोडणं, जुनी ओझी सोडणं आणि सत्याचा स्वीकार करणं. धनुराशी, तुमच्या मनातले गोंधळ आता स्पष्ट होणार आहेत, अंधाराचे पडदे उघडणार आहेत आणि नशिबाची दिशा बदलणार आहे. काही लोकांना या काळात अनपेक्षित भेट मिळेल, कोणी हरवलेले व्यक्ती पुन्हा भेटेल किंवा एखादी संधी जी वर्षानुवर्षे वाट पाहत होती ती अचानक समोर येईल. पण त्याचवेळी काही नाती संपतील, काही सत्य बोचतील आणि काही निर्णय तुम्हाला कठीण वाटतील. ही सगळी प्रक्रिया ब्रह्मांडीय संतुलन साधण्यासाठी आहे. धनुराशी ही अग्नितत्वाची राशी आहे आणि आग नेहमी नाश करत नाही, ती शुद्ध करते. या वादळात तुम्हाला तोडणं नव्हे तर तुम्हाला घडवणं हेच ब्रह्मांडाचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून जर आज तुम्ही अडचणीत असाल तर घाबरू नका, कारण ही अडचण म्हणजे परिवर्तनाची सुरुवात आहे. या रात्री ग्रह फक्त फिरत नाहीत, ते तुमचं भविष्य पुन्हा लिहित आहेत. आणि धनुराशी तूच आहेस ती आत्मा जिचं पुनर्जन्म घडतं या वादळातून. तर पुढे काय होणार आहे? हे वादळ आता आपल्या अंतिम टप्प्यात प्रवेश करणार आहे. या ऊर्जेनंतर तुमचं जीवन कोणत्या दिशेने जाईल, काय सावधगिरी बाळगावी आणि काय उपाय करावेत? धनु राशीसाठी काही सावधानतेचा इशारा हे ब्रह्मांड देत आहे. धनुराशी, आता वादळ फक्त आकाशात नाही, ते तुमच्या जीवनाच्या प्रत्येक कोपऱ्यात हलकं हलकं उतरायला सुरुवात झाली आहे. ग्रहांची हालचाल एका इशारासारखी आहे. सावध राहा, सज्ज राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. नात्यांमध्ये वाद निर्माण होऊ शकतो. शुक्र आणि राहू यांच्या स्थितीमुळे गैरसमज, मतभेद आणि दुरावा निर्माण होण्याची शक्यता आहे. तुम्हाला एखादी व्यक्ती अचानक चुकीच्या अर्थाने बोलेल किंवा तुम्ही कोणाचं मन दुखवाल. यासाठी उपाय म्हणजे शुक्रवारच्या दिवशी पांढऱ्या फुलांचा सुगंध लावा किंवा पांढऱ्या कपड्यांमध्ये देवदर्शन करा. बोलताना शब्दांवर नियंत्रण ठेवा. ओम शं शनेश्वराय नमः मंत्र 11 वेळा म्हणा, याने भावनिक संतुलन राहील. दुसरा आहे आर्थिक निर्णयात सावधगिरी बाळगा. गुरु आणि शनीचा मिलाप जरी चांगला असला तरी तो तपासणीचा काळ आहे, म्हणून नवीन गुंतवणूक, कर्ज, मोठे व्यवहार थांबलेले बरे. यासाठी उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी पिवळी वस्त्र दान करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. एखादा गुरु किंवा वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्या. या काळात अहंकार हा सर्वात मोठा शत्रू आहे. आरोग्य आणि मानसिक ताण. चंद्राची स्थिती मनात अस्थिरता आणते. रात्री झोप लागत नाही किंवा विचारांचा गोंधळ वाढतोय असं वाटते. हे साधन असून ही ऊर्जा बदलाची प्रक्रिया आहे. यासाठी चांदीची अंगठी धारण करा किंवा पाण्यात चांदीचा चमचा ठेवून पाणी प्या.
झोपण्यापूर्वी ओम चंद्राय नमः या मंत्राचा 11 वेळा मंत्र म्हणा. चंद्रप्रकाशात 5 मिनिटं शांत बसून ध्यान करा. धनुराशी, हे वादळ तुमचं आयुष्य संपवण्यासाठी नाही आलं, तर तुम्हाला नव्यानं घडवण्यासाठी आलं आहे. तुमच्या आयुष्यात जे काही तुटतंय ते तुमचं नुकसान नाही, तर नवा मार्ग मोकळा करणं आहे. गुरु तुमच्या पाठीशी उभा आहे. तो म्हणतो, धनु, तुझं सत्य तुला मुक्त करेल. म्हणून आज रात्री जेव्हा वारा हलका हलका वाहेल, आकाशात ढग जमतील आणि तुम्हाला जाणवेल की काहीतरी बदलतंय, तेव्हा डोळे मिटा आणि म्हणा, मी तयार आहे. ब्रह्मांडा, माझं नवा अध्याय सुरू कर. ही रात्र तुमच्यासाठी एक परीक्षा आहे, पण त्याचवेळी हीच तुमच्या पुनर्जन्माची सुरुवात आहे. धनुराशी, वादळ गेला आहे, आकाशात अजूनही काही ढग आहेत, पण त्या ढगांच्या मागे आता नव्या प्रभातचा प्रकाश दिसतोय. तुमचं आयुष्य गेल्या काही महिन्यांपासून अंधारातून चालत होतं. कधी गोंधळ, कधी वेदना, कधी विश्वासघात, पण आता ते सगळं संपलं आहे. ब्रह्मांड तुमच्यासाठी नवा अध्याय उघडतंय, पुनर्जन्म आणि विजयाचा काळ.